काँग्रेस पक्षाला मोठा धक्का मानला जात असून स्थानिक राजकारणात प्रभावशाली मानले जाणारे नेते सिराजखान हयात खान यांनी आज अधिकृतपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. दीर्घकाळ काँग्रेसशी निष्ठावान राहिलेल्या सिराजखान हयात खान यांच्या या निर्णयामुळे राजकीय वर्तुळात विविध चर्चा रंगल्या असून आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा प्रवेश अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या प्रवेश सोहळ्यात त्यांनी आपल्या निर्णयामागची भूमिका स्पष्ट करताना जनतेच्या विकासासाठी, स्थानिक प्रश्नांना न्याय देण्यासाठी आणि प्रगतशील राजकारणाला बळ देण्यासाठी आपण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करत असल्याचे सांगितले. त्यांच्या प्रवेशामुळे राष्ट्रवादी काँग्रेसची संघटनात्मक ताकद वाढणार असून अल्पसंख्याक समाजासह विविध घटकांमध्ये पक्षाचा प्रभाव अधिक मजबूत होईल, असा विश्वास पक्षाच्या नेत्यांनी व्यक्त केला. दुसरीकडे काँग्रेस पक्षासाठी हा मोठा राजकीय धक्का मानला जात असून आगामी काळात याचे राजकीय पडसाद स्थानिक पातळीवर स्पष्टपणे उमटतील, असे राजकीय निरीक्षकांचे मत आहे. vidharbha wadal News, AMRAVATI.